लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या तीन ते चार दिवसापासून सातत्यानं कोसळत असलेल्या पावसानं आज सकाळपासून काहीशी विश्रांती घेतलेली आहे. तर गंगापूरच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर आजही कायम आहे. काल सोमवारी या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. यामुळे गंगापूर धरणामधून सुरू असलेला आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेकचा विसर्ग काल सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास नऊ हजार चारशे पन्नास इतका करण्यात आला. यामुळे आज देखील गोदावरीची पूरस्थिती कायम आहे. हंगामात पहिल्यांदाच गोदावरीला तीन दिवस पूर कायम असल्याचं चित्र नाशिककरांना बघायला मिळत आहे. सोमवारी सुद्धा शहरात मध्यम ते तीव्र सरींचा वर्षाव सुरू राहिला. काल दिवसभरात तेरा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. तसेच धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे पूरस्थिती आज देखील कायम आहे. तर गोदावरी नदीत आता तेरा हजार क्युसेक इतक्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. गोदावरी नदी सलग तिसऱ्या दिवशी दुथडी भरून वाहते. गोदावरी नदीच्या पात्रात असलेले मंदिरे अजूनही पाण्याखाली असून रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि सीताकुंड हे देखील पाण्याखाली असल्यानं दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जनाचे दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जन भाविकांना रस्त्यावरच उभं राहून करावं लागत आहे. गोदावरीला पूरस्थिती कायम असल्यानं नागरिकांनी काल पूर पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली होती. मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी झालेली होती. यामुळे पुन्हा संत गाडगे महाराज पूल, अहिल्यादेवी होळकर पूल नागरिकांनी फुललेले होते. यावेळी लोकांनी दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरी नदीसोबत फोटो सेशन करण्याचा आनंद लुटला. अनेकांनी व्हिडिओ शूट करून आपल्या सोशल मीडियावरती अपलोड देखील केले. तर गोदाकाठी असलेल्या लहान मोठ्या सर्वच मंदिरांना पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. गंगा गोदावरी प्राचीन मंदिर, बाणेश्वर मंदिर, निळकंठेश्वर महादेव मंदिर, सांडव्यावरची देवी मंदिर, नारोशंकर मंदिर, देव मामलेदार मंदिर, टाळकुटेश्वर मंदिराभोवती पुराची पातळी कायम राहिल्याचं चित्र आजही पाहायला मिळत आहे. पुराचे पाणी रामकुंडातून पुढे कपालेश्वर पोलीस चौकीपर्यंत काल आलेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.